दुसऱ्या वाचिक दुराचरणात चुगलखोरीचा समावेश होतो. दुसऱ्या प्रकारच्या वाचिक दुराचरणात म्हणजे वाचेच्या, बोलण्याच्या दुराचरणामध्ये चुगलखोरीचा समावेश होतो. चुगलखोरी म्हणजे काय? चुगली किंवा चहाळी करण्याचा गुण. एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागे त्याच्या दोषाविषयी चर्चा करणे म्हणजे चुगली करणे, किंवा इकडचे तिकडे आणि तिकडचे इकडे सांगणे म्हणजे चुगली करणे, किंवा लावालावी करणे म्हणजे चुगलखोरी. या चुगलखोरीचा वाचिक दुराचरणात समावेश होतो. या दुराचरणांनी युक्त असलेला मनुष्य म्हणजे हे दुराचार, वाईट आचरण अंगी असलेला मनुष्य माणसाची मने दुसऱ्या माणसाविरुद्ध कलुषित करण्यासाठी, कलुषित म्हणजे खराब करणे, कलुषित करणे म्हणजे खराब करणे, दूषित करणे, मलिन करणे, गढूळ करणे, संशयग्रस्त करणे म्हणजेच मनात संशय भरून देणे म्हणजे कलुषित करणे. असे दुसऱ्या माणसाविषयी कलुषित करण्यासाठी इथे कानी पडलेल्या गोष्टी तिथे सांगत सुटतो. असा मनुष्य माणसा माणसातील ऐक्य मोडणारा म्हणजे माणसा माणसामधील एकी मोडणारा, कलागती लावणारा असतो. कलागती लावणे म्हणजे कळ लावणे, तंटा लावणे, भांडण लावणे आणि हे सर्व करून गंमत पाहणे म्हणजे कलागती लावणे. असा तो कलागती लावणारा असतो. कलागती लावण्याची त्याची नियत त्याला बोलायला लावते. नियत म्हणजे मनात इच्छा असणे, म्हणजे त्याच्या मनातील ती जी इच्छा आहे म्हणजेच नियत त्याला बोलायला लावते. कलागती हे त्याचे सुख आणि आनंद होय.